मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईमध्ये. मराठा बांधव त्यांच्या त्यांच्या ज्या ठिकाणी त्यांचा मुक्काम आहे त्या ठिकाणी जात आहेत. आपला मुक्काम कुठे आहे? CST station. हे तर इथे CSTची जी पार्किंग आहे तिथं आहे. आणि मराठा बांधव जरी पार्किंग किती किलोमीटर आहे अंदाजे? नाही नाही नाही, किती दूर आहे इथून ते? एकच स्टेशन आहे का दोन स्टेशन आहेत? दोन स्टेशन. थोडा त्रास होतोय भावांना, पण सहन करावा लागेल, कारण की आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण मिळवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा जयघोष. मराठा बांधव निघालेले आहेत. विनंती आहे, चढत असताना. आप कहाँ के हो?
पुढे.
हा,
कोपर महाराष्ट्र, पनवेल.
पनवेल म्हणजे इथलचे लोकल, इथलचे मुंबईकर आहेत ना तुम्ही? आता म्हणजे महाराष्ट्रभरातनं मराठा बांधव आले, तर त्याचा काही तुम्हाला त्रास आहे का?
मला काय त्रास नाही, मला काय व्यसन नाही, काय मला काही त्रास नाही.
तुम्ही सपोर्ट करता का मराठा आरक्षणासाठी?
सगळं चांगलं झालं, मस्त एकदम. आमच्या हे सगळं आमचे मस्त एकदम चांगलं आहे.
चलो, कोई बात नाही. हे आहेत मुंबईकरांच्या भावना, आपण बघत आहोत काय म्हणतायत मुंबईकर तर.
मुंबईकर आमचे आहे, आमचे मुंबईकरांना काही त्रास होऊ शकत नाही, आम्हाला विश्वास आहे.
सध्या ऐक जरा, हे एडिंग की चष्मे की अवलाद, बघ आमचे मुंबईकर काय म्हणतायत की आमचे भाऊ आमच्याकडे आले तर आम्हाला काही त्रास होत नाही. हीच भावना आहे ना?
बस.
येस, हीच भावना आम्हाला अपेक्षित होती. निश्चितच आपण इतर मराठा बांधवासोबत सुद्धा बातचीत करा. तुम्ही इथलचे लोकलचे का?
आम्ही मावळ तालुक्यातून.
मावळ तालुका, म्हणजे तुम्ही सुद्धा आंदोलनासाठी आलात. काय काय करता तुम्ही? विक्रोळीला आलायला, म्हणजे इथलचे मुंबईकरच म्हणायचं ना? आम्ही तुम्हाला मुंबईकरच म्हणणार, बरोबर आहे. बरं, तुम्ही मराठा आरक्षणाला सपोर्ट करता का कसं करता? म्हणजे कशासाठी आला होता तिथं? सपोर्टसाठीच आला होता. बरं, काय मुंबईकरांच्या भावना, म्हणजे महाराष्ट्रातले जे मराठा बांधव आले आहेत तर त्यांचा काही त्रास होतोय का मुंबईकरांना?
त्रास बघून आम्ही इथं आलोय. सपोर्ट.
क्या बात आहे. खूप छान वाटलं की मुंबईकर सुद्धा आम्हाला सपोर्ट करतायत. निश्चितच आमचा निश्चय ठाम आणि तुमचा जर सपोर्ट असेल, कारण की सकाळपासून आम्ही पाहतोय मुंबईकर कुठंच कमी पडत नाही आहेत. त्यांच्या पद्धतीनं खाण्याची व्यवस्था असेल, चहा पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, प्रत्येक व्यवस्थेमध्ये चोखपणा आणण्याचं काम मुंबईकर करतायत. आणि खरंच हे मुंबईकरांचे धन्यवाद आम्ही कसे व्यक्त करावे हेच कळत नाही आहे. परंतु जर तुमचा सपोर्ट असेल तर सरकारने कितीही अडवणुकीची भूमिका घेतली तर आम्ही मात्र या ठिकाणी निश्चितच 100% तुमच्या सहकार्याने आम्हाला यश मिळालं, आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहिलं असेल, हे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानक. इथं सगळं भगममय वातावरण आहे आणि सगळे मराठा बांधव त्यांच्या त्यांच्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची पार्किंगची व्यवस्था आहे त्या ठिकाणी जाऊन जेवण वगैरे करून उद्या सकाळी लगेच 8, 9 किंवा 10 वाजता या आझाद मैदानावरती येण्याचा ते निश्चितच प्रयत्न करतायत. आणि पाहिलं असेल सगळीकडे रश आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला भगवं वातावरण दिसतंय. सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मराठा बांधव आहेत आणि ते आता त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचत आहेत. निश्चितच कोणी पुणे मुंबईकर जर भेटलं तर त्यांच्यासोबत आपण बोलणारच आहोत, त्यांच्या भावना काय आहेत त्या सुद्धा व्यक्त करण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव आहे बंधू तुमचं?
विक्रम
विक्रम डोईफोडे. कुठून आलात तुम्ही?
धाराशिव.
धाराशिववरून आलेला. आता कुठे मुक्कामी तुमचा? वाशीला पार्किंगची व्यवस्था, APMC market Vashi. तिथे राहायची व्यवस्था आहे का गाडीमध्ये झोपावं लागतंय? बरं, चालतंय. पण बाकी काही त्रास वगैरे?
पाणी.
पाणी.
पाणी नाही तिथं आणि संध्याकाळची लाईट बंद करते ती.
लाईट बंद करते. आटोतपणा कोरं करणार आहेत, काय हरकत नाही, पण निश्चितच सुरळीत होईल, कारण इथं शौचालयाची व्यवस्था नव्हती, आता केलेली आहे, तर काही हरकत नाही. निश्चितच एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होता येत आहे आणि पुणे आपले मुंबईकर सुद्धा आपल्या सहकार्यासाठी पुढे आलेलेच आहेत, तर काही हरकत नाही. तुम्ही या, तुम्हाला फक्त जाताना लोकलमध्ये सावकाश जा आणि सावकाश या, एवढीच एक विनंती, कारण की आपलं काळजी करणारं घरी कोणीतरी आहे. त्यामुळे आपल्याला विनंती, कृपया आपण सर्वांनी सावकाश जावं. आपण निश्चय ठाम केलेला आहे, आरक्षण घेऊनच आपण माघार घेणार आहोत, त्यामध्ये ती मात्र
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही.
क्या बात, काही हरकत नाही, चालतंय. या, आपण बोलूयात नंतर, काय हरकत नाही. तर भावांनो, ही आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकावरची परिस्थिती. आमचे मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. जय शिवराय.
जय शिवराय.
कुठून आलात?
बीड.
बीड. बीड जिल्हा, बीड तालुका.
बीड तालुका.
बीड जिल्ह्याला एक संबोधलं जातं, मनोज जरांगे पाटील यांचा बाले किल्ला आणि एक मराठा.
बीड जिल्हा.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणलं देत नाही. तर आपण पाहिलं असेल, हे तुम्ही घेऊन आलात सोबत पाण्याचे बॉटल्स? कोणी आपल्या मराठा बांधवांनी आपल्याला दिलेले आहेत का? त्या आपल्या मराठा बांधवांनी आपल्याला दिलेले आहेत, बरोबर आहे ना? काय वाटतंय, मुंबईकर तुम्हाला मनापासून खूप साऱ्या सहकार्य करतायत, त्याबद्दल तुमची काय भावना आहे?
अतिशय चांगलं वाटतं त्यांच्या सहकार्य केल्याबद्दल. आपल्या गोरगरीब मराठ्यांना कुठलाही त्रास न होता सगळ्या गोष्टी पोहोचल्या जातात.
म्हणजे मुंबईकर आपल्याला मनापासून सहकार्य करतायत, त्याबद्दल तुमची भावना असं आहे की बा तुम्हाला चांगलं वाटतंय की आपला कोणता तरी भाऊ इथं मुंबईमध्ये राहतोय आणि आपल्याला सहकार्य करतोय, हीच भावना आहे ना? निश्चितच. आणि कधी वेळ प्रसंगी त्यांना जर गरज पडली तर आपण सुद्धा त्यांच्या मदतीला धावून आलं पाहिजे निश्चितच. तर आपला मुक्काम कुठे आहे तुमचा?
शिवडीला.
शिवडीला. तर आपल्याला विनंती, आपण सावकाश जावं आणि घरी सगळे आपण सुखरूप आहात याचा एक फोन कॉल आपण सगळ्यांनी घरी करावा, कारण की आपलं काळजी करणारे आपण इथे आहोत, परंतु आपली काळजी करणारे आपले घरचे सदस्य त्या ठिकाणी आहेत, बरोबर आहे ना? त्यामुळे आपल्याला विनंती, आपण कृपया सर्वांनी सावकाश जावं. लाख मराठा, लाख मराठा.